डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. दुचाकी खड्ड्यात आदळून युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा गावठाण परिसरामध्ये असलेल्या जुन्या पुणे नाशिक महामार्गावरील खड्ड्यामध्ये दुचाकी आदळून युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. भानुदास पांडुरंगमध्ये वयवर्ष बत्तीस, राहणार कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर हा युवक गुरुवारी दुपारी बोटा गावातून चालला असताना खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळं त्याची दुचाकी खड्ड्यामध्ये जोरात आदळली आणि तो महामार्गावर पडला. त्यात त्याला गंभीर मार लागला. या घटनेची माहिती मिळताच आजूबाजूच्या नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्याला तातडीनं रुग्णवाहिकेतून संगमनेर या ठिकाणी पाठवण्यात आलं. मात्र गंभीर मार लागल्यामुळं रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवली. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केल्यानंतर त्याला उत्तरीय तपासणीसाठी कुटीर रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलं. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल रामभाऊ भुतांबरे हे करतायत. दरम्यान बोटा गावातून जाणाऱ्या जुन्या नाशिक पुणे महामार्गावरती खड्डे पडलेत. शाळा आणि गाव असल्यामुळं हा अतिशय वर्दळीचा रस्ता आहे. अनेक दुचाकीस्वार या रस्त्यानं ये जा करत असतात. विद्यार्थी आणि नागरिकांची कायमच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. केवळ खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळं दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यामुळं तातडीनं खड्डे बुजवून गतिरोधक टाकावेत अशी मागणी ग्रामस्थ करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Gir गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची शंभर टक्के खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner,
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्र्याण्णव बावीस बावीस.
निमाई स्वीट्स, संगमनेर.